बिहारमध्ये पुन्हा एकदा नितीश राज येणार आहे. आता नितीश कुमार यांची एनडीए विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड झाली आहे. आज बिहारमध्ये एनडीए सरकारचा शपथविधी पार पडत आहे. नितीश कुमार तब्बल दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. पाटण्याच्या ऐतिहासिक गांधी मैदानावर सकाळी साडे अकरा वाजता एनडीएचा हा शपथविधी सोहळा पार पडेल. त्यासाठी पंतप्रधान मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपशासित राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित राहतील. महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे Eknath Shinde आणि Ajit pawar सुद्धा या सोहळ्याला हजर राहतील. राज्यामधल्या फोडाफोडीच्या नाराजीचा विषय कालच संपल्याचं स्पष्टीकरण एकनाथ शिंदेंनी अमित शहांच्या भेटीनंतर दिलंय. एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असणाऱ्या कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप प्रदेशाध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये ऑपरेशन लोटस राबवण्यात आलं आणि भाजपने शिंदेंच्या शिवसेनेचे नेते अनेक माजी नगरसेवक फोडले. भाजपच्या याच कृत्यावरून एकनाथ शिंदेंनी आणि त्यांच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली होती. फडणवीसांकडे नाराजी व्यक्त केल्यानंतर एकनाथ शिंदेंनी थेट दिल्ली गाठली आणि अमित शहांची भेट घेतली आहे. या भेटीमध्ये एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांची तक्रारच केल्याची माहिती मिळते. मात्र शिंदेंची आपण कुणाची तक्रार केली नसल्याचं म्हटलेलं आहे.
तक्रारीचा पाढा वाचणार रडणारा Eknath Shinde नाही आहे, तुम्हाला मी सांगतो. हा रडणारा नाही, लढणार आहे आणि ते आपण पाहिलं वेळोवेळी. त्यामुळे या छोट्या मोठ्या तक्रारी राष्ट्रपा राष्ट्रीय पातळीवर आम्ही आणत नसतो. मग ज्या nagarpalika किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे प्रश्न आहेत हे इथे राष्ट्रीय स्तरावर आणण्याचा काही विषयच नसतो. त्यामुळे आम्ही काल मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बसलो, चर्चा झाली, त्यामधून एवढंच ठरलं की Mahayuti ला कुठेही गालबोट लागणार नाही, Mahayuti मध्ये कुठेही मतभेद होणार नाहीत, याची काळजी प्रत्येक पक्षाने घेतली पाहिजे आणि तशा प्र प्रकारच्या सूचना प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांनी दिल्या पाहिजे, अशा प्रकारची चर्चा झाली आणि त्यामुळे आता तो विषय जो आहे तो काल तिकडे संपलेला आहे, तो दिल्लीचा विषय नाही आहे.
दरम्यान अमित शहांच्या भेटीला गेलेल्या एकनाथ शिंदेंवर ठाकरेंच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी टीका केली आहे. फोडाफोडीचे शिल्पकार असणारे अमित शहा एकनाथ शिंदेंचे अंतिम आणि एकमेव तारणहार आहेत आणि त्यामुळे Maharashta त जरा काही खुट्ट झालं की शहांच्या जवळ जाऊन रडगाणं सांगण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्यायच नाही, अशी टीका अंधारेंनी केली आहे.
एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतून ज्यांच्यामुळे बाहेर पडायचा निर्णय घेतला आणि एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या महत्वाकांक्षेला ज्यांनी खतपाणी घातलं असे अमित शहा हे एकमेव भाजपमधले तारणहार म्हणून सध्या एकनाथ शिंदेंच्यासाठी आहेत. त्यामुळे जरा राज्यात कुठे काही खुट्ट झालं की Eknath Shinde एकतर आपलं दरेगाव गाठतात, नाही तर ते अमित शहांकडे जायला निघतात. जो जो अमित शहांच्या जवळ असतो तो तो देवेंद्र फडणवीसांच्या नजरेत रडारवर असतो.
दरम्यान उपमुख्यमंत्री Ajit pawar आणि मुख्यमंत्री फडणवीसांची भेट झाली आहे. या भेटीदरम्यान एकनाथ शिंदेंच्या नाराजीवर चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. यावेळी अजित पवारांसह सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल उपस्थित होते. शिंदेंची नाराजी दूर करण्याबाबत बैठकीत चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. माजी आमदार राजन पाटील यांनी उपमुख्यमंत्री Ajit pawar यांची माफी मागितली आहे. राजन पाटलांचे चिरंजीव बाळराजे पाटील यांनी थेट अजित पवारांना चॅलेंज दिलेलं होतं. Ajit pawar कुणाची कुणाचाही नाद करा पण अनगरकरांचा नको असं थेट आव्हानच बाळराजे पाटलांनी दिलेलं होतं. आणि त्यानंतर पत्रकार परिषद घेत राजन पाटलांनी अजित पवारांची माफी मागत अजित पवारांनी माझ्याही मुलांना पार्थ आणि जयसारखं समजावं अशी विनंती केली आहे. तर बाळराजे पाटलांनीही अजित पवारांची माफी मागितली आहे.
आमच्या मुलाच्या तोंडून न कळत उत्साहात म्हणा, भावनेत म्हणा, जे अपशब्द झाले ते यत्किंचित व्हायला नको होते. त्याबद्दल मी अजितदादांचं व्यक्तिशः आणि पवार परिवारांचं मी अंतकरणपूर्वक इथं दिलगिरी व्यक्त करतो.
आमच्या कुटुंबाला बदनाम करत होते, आमच्या गावाला बदनाम करत होते, म्हणून जो त्यांनी जो प्रयत्न केला होता की अनगरची नगरपंचायत निवडणूक लावायची, परंतु ते त्यामध्ये त्यांना यश आलं नाही. तो जो उत्साह होता त्या उत्साहाच्या भारामध्ये मी ते बोलून गेलो असेल, परंतु अजितदादांना मी काहीतरी बोलावं असं माझ्या मनात ते नव्हतं. जर ते झालं असेल तर मी ठीक आहे, मी दिलगिरी व्यक्त करतो.
एकेकाळी अजित पवारांचे सहकारी राहिलेल्या राजन पाटलांच्या चिरंजीवांनी थेट अजित पवारांना चॅलेंज केल्यानंतर राष्ट्रवादीनं बाळराजेंचे कान टोचले.
विजयाच्या नंतर ज्या पद्धतीनं अजितदादाबद्दलची भाषा वापरली गेली होती ती भाषा Maharashta च्या राजकीय संस्कृतीला शोभणारी नव्हती. त्यामुळं कुठंतरी त्या लोकांनी विचार करायची वेळ आहे. नाव त्यांचं बाळराजे असलं तर त्यांनी बाळासारखं राहावं, कारण तुम्ही आपली गुणवत्ता पात्रता विसरू नये.
अनगरच्या बाळराजे पाटलांना केवळ अजित पवारांच्या पक्षानेच नाही तर शरद पवारांच्या पक्षाच्या नेत्यांनी सुनावलंय. रोहित पवारांनी तर ट्विटच्या माध्यमातून बाळराजेंवर निशाणा साधलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर कुणी बोललं तर त्यांचे मंत्री मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार घालतात. मग अजित पवारांवर अत्यंत खालच्या पातळीवर टीका होत असताना आमचे वरिष्ठ नेते आणि मंत्री गप्प का, असा सवाल राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी उपस्थित केलाय. दरम्यान थेट अजित पवारांना आव्हान देणाऱ्या बाळराजेंना भाजपचं समर्थन आहे का, भाजप त्यांच्यावर कारवाई करणार आहे का, असा सवालही आमदार मिटकरींनी उपस्थित केलाय.
काल मंत्रिमंडळाच्या बैठकीवर जर शिंदे साहेबांबद्दल बोलल्यानंतर त्यांचे मंत्री बहिष्कार टाकत असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्याचं सुद्धा ते कर्तव्य बनतं. आपली मंत्रिपदं ही फक्त अजितदादांमुळे आहेत हे आमच्या मंत्र्यांनी सुद्धा ध्यानात ठेवावं.
धाराशिव जिल्ह्यामधल्या तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामधला आरोप आरोपी असलेल्या विनोद गंगणेला भाजपकडून थेट नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली आहे. विनोद गंगणे हा भाजपचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार असणार असा दुजोरा आता भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांनी दिलाय. तर ड्रग्ज प्रकरणामधल्या आरोपीला भाजपनं नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्यानं विरोधकांनी आता टीकेची झोड उठवली आहे. तर पालघरमधील साधू हत्याकांडामध्ये भाजपनं ज्याच्यावर आरोप केले त्यालाच भाजपमध्ये प्रवेश दिल्यानं विरोधकांची टीका सुरू आहे.
जोपर्यंत कोर्टामध्ये आरोप सिद्ध होत नाही, जोपर्यंत कोर्ट कुठल्या बाबीला मान सजा देत नाही किंवा त्याला दोषी ठरवत नाही, तोपर्यंत एखादा गुन्हा दाखल झाला, काही झाला, त्याला आपण साधारण सर्व पक्षात लोक काम करतात, सर्वच पक्षामध्ये असे गुन्हा दाखल झालेले लोक आहेत. पण शेवटी कोर्टाने शिक्षा दिली, कोर्टाने दोषी ठरवल्यावर मात्र आपण कुठलाही असा निर्णय करत नाही. या केसमध्ये कुठलाही दोषी कोर्टाने ठरवलं नाही आहे, गुन्हे दाखल झाले आणि त्या गुन्ह्याची जमानत झाली आहे.
भारतीय जनता पार्टीनं साधू संतांवर हल्ला झाला म्हणून मोठा Maharashta त आगडोंब उसळवला होता, त्याच्यातले आरोपी हे भारतीय जनता पार्टीत घेतले जातात. कोणतं हिंदुत्व आहे? आता तुम्ही सांगितलेलं तुळजापूरचं, तुळजापूरचा ड्रगमधला आरोपी, ड्रग्जमधला तो यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार होतो. कोणती साधन आणि कोणती सुचिता आहे, कोणती संस्कृती आहे, कोणतं प प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती. आता फक्त पक्ष आणि व्यक्ती, राष्ट्राचं काही झालं तरी चालेल, अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं पूर्णपणे वर्तन देशभरात झालेलं आहे.
दरम्यान आर एस एसचा विरोध असताना राणा जगजितसिंह पाटलांनी ड्रग्ज प्रकरणातील आरोपीला तिकीट दिलं असा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केलाय. तर पुढे बोलताना ड्रग्ज टोळीचे आका राणा जगजितसिंह पाटीलच असल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी इथली धाराशिवमधली मंडळी आहेत त्यांना हे मुळीच आवडलेलं नव्हतं, कारण जी मंडळी तरुण पिढीचं भवितव्य बरबाद करणाऱ्या ड्रग्ससारख्या गुन्ह्यामध्ये समाविष्ट आहेत किंवा ज्यांचा त्याच्यामध्ये हात आहेत, जी लोकं ह्या आरोपामध्ये जामिनावर बाहेर आहेत, अशा व्यक्तीला उमेदवारी देऊ नये.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजप विरुद्ध Shivsena असा राजकीय सामना रंगण्याची शक्यता आहे, कारण भाजपनं नगराध्यक्ष पदासाठी श्रद्धा भोसले यांना उमेदवारी दिली आहे. तर दुसरीकडे सावंतवाडी नगर परिषदेवर Shivsena क्लीन स्वीप मारणार असल्याचा विश्वास शिवसेनेचे नेते दीपक केसरकर यांनी व्यक्त केलाय. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही एकवीस पैकी एकवीस जागा जिंकणार असल्याचं केसरकर म्हणाले.
विजय हा विजय असतो. ही गोष्ट काय माझ्यासाठी नवीन नाही. एका काळी सतराच्या सतरा उमेदवार मी निवडून आणलेले आहेत, सतरा शून्य असं केलेलं होतं. आता जर ते बोलले असतील एकवीस शून्य, तर पूर्वीचा इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा एकदा होऊ शकते, एवढं त्यांचा म्हणण्याचा उद्देश होता.
भाजपच्या सावंतवाडीच्या उमेदवार श्रद्धा भोसले यांना मराठी बोलण्यावरून ट्रोल केलं जात होतं. त्यावर आता नितेश राणेंनी चांगला समाचार घेतलाय. राजकारण निवडणुका या फक्त दोन तारखेपर्यंत आहेत, त्यामुळे महिलेबद्दल असं अपमान आणि बदनामीचे विषय करू नका, तुमच्या नेत्यांना समज द्या, असा सल्ला नितेश राणेंनी दीपक केसरकरांना दिलाय. सावंतवाडीमध्ये लग्न करून आल्यानंतर त्यांनी संस्कृती जपली आहे आणि त्या मराठी बोलण्याचा चांगला प्रयत्न करतायत आणि त्यामुळे त्यांचं कौतुक व्हायला हवं, असंही नितेश राणेंनी म्हटलंय.
दीपकजींना सांगेन, तुमच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना समज द्या. राजकार निवडणुका ह्या फक्त दोन तारखेपर्यंत आहेत, पण कुठल्याही महिलेच्या बद्दल अशा पद्धतीचा अपमान आणि बदनामीचे विषय कोणीही करू नये, एक लक्षात घ्या. म्हणून ह्या बाबतीमध्ये तर बिलकुल आम्ही त्या गोष्टी सहन करणार नाही.
जळगाव जिल्ह्यामधल्या मुक्ताईनगरच्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये एकनाथ खडसेंनी ऐनवेळेस माघार घेतली आहे आणि यावेळी त्यांनी पक्षाची ताकद नसल्यामुळे निवडणुकीतून माघार घेत असल्याचं जाहीर केलंय. त्यावरून आता नवा वाद निर्माण झालाय. काँग्रेस पक्षाचे प्रदेश सदस्य जगदीश पाटलांनी एकनाथ खडसेंनी महाविकास आघाडीची दिशाभूल केल्याचा आरोप केलाय. खडसेंनी शेवटच्या वेळी माघार घेतल्यामुळे काँग्रेस पक्षाला उमेदवार उभं करणं अवघड गेलंय. परिणामी त्यांना ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती करावी लागल्याचं जगदीश पाटलांनी म्हटलंय.
त्यांनी दिशाभूल केली, त्यांच्या कशासाठी दिशाभूल केली किंवा त्यांनी असं का केलं हे त्यांचं त्यांनाच माहिती. परंतु आज तरी आम्ही गाफील राहिलो असतो तर आज आम्ही म युतीला महाविकास आघाडी सरेंडर झाली असं एक मॅसेज गेला असता आणि मग युतीला पूर्ण पाठिंबा महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांनी दिला असं मॅसेज पूर्ण Maharashta भर गेला असता. त्यासाठी आम्हाला एक तो आश्चर्य धक्का होता आणि त्यांनी ते त्यांच्या प्रकारे लेवल त्यांनी त्यांच्या प्रकारे त्यांनी काय केलं.
अलिबाग नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदाच्या महाविकास आघाडीचा उमेदवार असलेल्या अक्षया नाईक यांनी शेकापच्या कार्यकर्त्यांसमवेत मनसे कार्यालयाला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी मनसे कार्यकर्त्यांची भेट घेतली आहे. मनसेनं शेकापच्या उमेदवार अक्षया नाईक यांना पाठिंबा दर्शवलाय. मनसेच्या पाठिंब्यामुळे अक्षया नाईक यांचं पारडं अलिबागमधून जड होण्याची शक्यता आहे. अक्षया नाईक या प्रचंड मतांनी विजयी होतील असा विश्वास देखील मनसेचे अलिबाग तालुका प्रमुख सिद्धेश म्हात्रे यांनी व्यक्त केला आहे.
जालन्यामधल्या अंबड नगरपालिकेमध्ये भाजप विरुद्ध महाविकास आघाडी असा रणसंग्राम होतोय. भाजपकडून देवयानी कुलकर्णी यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर झाली असून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या या नगरपालिकेवरती भगवा झेंडा फडकवणार असल्याचा दावा देवयानी कुलकर्णी यांनी केलाय. ही लढाई एकतर्फी असून भाजपच्या रॅलीला होणारी गर्दी पाहता विजय आपलाच होणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. भाजपनं या नगरपालिकेमध्ये स्वबळाचा नारा दिल्यामुळे शिंदेंची Shivsena आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने या ठिकाणी युती केली आहे. त्यामुळे या ठिकाणी निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता आहे.
महिला घर सांभाळते, जसं ती घरामध्ये छोट्या छोट्या गोष्टींनी अडीअडचणी सांभाळू समजू शकते, तसं ती नक्कीच अंबडमधल्या महिलांची समस्या समजू शकते. त्यांच्या जाणीव त्याची जाणीव ठेवून ती त्यांच्यासाठी काम पण करू शकते. आजची रॅली पाहता अनेक लोकांना नक्कीच कळेल की भारतीय जनता पार्टी नक्कीच अंबडमध्ये विजय होऊ शकते, तसं ती सगळीकडेच होईल.
कोल्हापूरच्या कागल नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या पुतण्याची पत्नी सेहरनिदा मुश्रीफ यांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली आहे. सेहरनिदा मुश्रीफ यांच्या विरोधात शिंदेच्या शिवसेनेच्या नूरजहां नायकवडी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. मात्र शिंदेच्या शिवसेनेनं अखेर माघार घेतल्यामुळे मुश्रीफ गटाच्या उमेदवाराचा बिनविरोध मार्ग मोकळा झालाय. धाराशिवमधील तुळजापूर नगर परिषदेसाठी अखेर भाजपचं खातं उघडलंय. प्रभाग क्रमांक तीन मधून डॉक्टर अनुजा कदम यांची बिनविरोध निवड झाली आहे. तुळजापूरमधल्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये दोनच महिला उमेदवारांचे अर्ज दाखल झालेले होते. मात्र एका उमेदवारानं अर्ज मागे घेतल्यामुळे आता भाजपच्या उमेदवाराची थेट बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी कार्यकर्त्यांकडून एकच जल्लोष करण्यात आलाय. अनगर नगरपंचायतीमध्ये राजन पाटलांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदेंनी अर्ज मागे घेतल्यामुळे भाजपच्या प्राजक्ता पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी ग्रामस्थांकडून जोरदार जल्लोष करण्यात आलाय. दरम्यान निवडून आल्यानंतर प्राजक्ता पाटलांनी गावकऱ्यांचे आभार मानत बिनविरोधाचा वारसा काही लोकांनी खंडित करण्याचा प्रयत्न केला तरी कायम असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
खूप आनंद झाला आहे, व्यक्त खरं तर करता येत नाही आहे, इतका आनंद झाला आहे. हे जो बिनविरोधाचा जो वारसा आहे, जो मागच्या साठ वर्षापासून कायम आहे, काही लोकांनी ह्याला खंडित करायचा प्रयत्न केला परंतु तो सक्सेसफुल नाही झाला. आणि असंच ह्या पद्धतीने गावात जे विकास ऑलरेडी आहे त्याच्यामध्ये अजून कसा भर करता येईल ह्याच्याकडे आमचं लक्ष असेल.
नागपूर जिल्ह्यामधल्या नगर परिषद आणि nagar panchayat निवडणुकांमध्ये काँग्रेसमध्ये प्रचंड नाराजी उसळली आहे. वाडी नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्याला काँग्रेसच्या चिन्हावर उमेदवारी दिल्यामुळे तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष यासह अनेक वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी राजीनामे पाठवले. तब्बल दोनशे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षातील पदे तसेच सदस्यत्वाचा त्याग केल्याची घोषणा केली आहे. एबी फॉर्म पसंतीच्या लोकांना आणि काही ठिकाणी दुसऱ्या पक्षातील कार्यकर्त्यांना दिल्याचा आरोप यावेळी पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
साताऱ्यामध्ये महाविकास आघाडीला सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी पहिला दणका दिलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचा अधिकृत उमेदवार रुपेश विलास गौड यांनी प्रभाग क्रमांक तेरा मधून निवडणूक रिंगणामधून माघार घेतली आहे. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसलेंच्या कामातून प्रेरणा हा त्यांच्यावरच्या प्रेमामुळे त्यांनी हा निर्णय घेतल्याचं कळतंय. एवढ्यावरच ते थांबले नाहीत. त्यानंतर गौंड यांनी शिवेंद्रसिंह राजेंच्या निवासस्थानी जात भाजपमध्ये प्रवेशही केलाय. यावेळी भाजपचे सर्व उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांना निवडून देण्याचं आवाहनही करण्यात आलंय. दोंडाईच्या दरवाडे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष पदासाठी मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुवर रावल आणि महाविकास आघाडीचे उमेदवार शरयू भावसार यांचा उमेदवारी अर्ज दाखल झालेला होता. मात्र काल महाविकास आघाडीचे उमेदवार शरयू भावसार यांच्या उमेदवारी अर्जावर भाजपकडून आक्षेप घेण्यात आलेला होता. शरयू भावसार यांचे वडील ॲडव्होकेट एकनाथ भावसार यांची घरपट्टीची थकबाकी असल्याचं कारण पुढे करत त्यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आल्यानंतर आज शरयू भावसार यांच्या कुटुंबियांनी न्यायालयामध्ये धाव घेतली आहे. या प्रकरणी धुळे जिल्हा न्यायालयामध्ये अपील करण्यात आल्याची माहिती त्यांच्या वतीने देण्यात आली आहे. राज्यामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये साताऱ्यातली एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीन ब मध्ये महिलांच्या राखीव जागेवर चक्क एका पुरुषानं उमेदवारी अर्ज दाखल केलाय. विशेष म्हणजे निवडणूक अधिकाऱ्यांना अर्जांची छाननी केली असता या पुरुषाच्या अर्जाला वैध ठरवण्यात आले आणि त्यामुळे एकच गोंधळ उडालाय. त्यामुळे एका पुरुषाचा महिला राखीव जागेमध्ये उमेदवारी अर्ज दाखल होत असताना निवडणूक निर्णय अधिकारी नेमकं काय करत होते असा सवालही उपस्थित होतोय.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.